तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है. साडेतीन झालेत की आता, तीन अडोतीस. काय करा नाही बाबा आता. येतात का रे इकडं? तिकडं रिकनेक्ट झालं रे लेकरांनो, बंद झालं रे ते. टिक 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 टिक. अजून गेली नाही काय वाहून? गप्प बस रे, जातो काय नाही नालायक. तुला कोणी यायला लावलं इथं? जा जा, तुझं काम नाही आमच्या लाईव्ह मध्ये. <laughs> चल, तू कोण वाहून घालणार मला? तुलाच वाहून टाकल मी, जा. तुला सांगितलेलं कळत नाही का रे नप्पटची जात? आहेत की लय लाईव्ह आहे, तिथं जाऊन बोल की. कशाला उगाच इथं तोंड हे खराब करतो रे तुझं रे? इतका नफ्फट आहे ना तू, तुझ्यासारखा नफ्फट पोरगाच नाही पाहिला मी. तू काय मला वाहून घालशील? तूच जाशील वाहून तिकडं. तुझं काय आहे? मी किती पण तास लाईव्ह घेऊ, मी दिवसभर लाईव्ह घेऊ की काही पण करू, तू कोण मला? तू चल चल निघ इथून नालायक, दिसू नकोस परत. टुडू टुडू टुटू टुडू टुडू. बेवफा. येतात का रे? तिकडच गेलेत वाटतं सगळे. आई जाने कहाँ किधर गया जी, अभी अभी तर था किधर गया जी, तेरी अदाओं पे मर गया जी. चला मंडळी, येतात काय बंद करू? इकडे येऊन जा रे, ते अँड झालं, दोन तास झालेत की एक लाईव्ह जास्त वेळ नाही घेऊ शकत. अभी अभी दर था किधर. बहुत बढिया लता मंगेशकर. अरे काय पुणेकर, पुण्यात बसून म्हणतात तुम्ही देवीच्या दर्शनाला द्या की. हो हो, जातो जातो. लाईक करा चला. मी काय म्हणत होते यार, पूजा ताई अगं ते बंद झालं, ते बंद झालं ना तिकडचं. दोन तास झालेत तर त्यांनीच बंद केलं वाटतं. नमस्कार नमस्कार, कुठे राहतात तुम्ही? मी पुण्याची आहे ना. मस्त टॉपिक चालला होता, दक्षिणा डिस्टर्ब केलं यार. रेश्माताई गेली काय? अल्ताफ अली हॅलो जी, नमस्कार. हो का, दोन तास उसका उसका रिकनेक्ट हो गया हो.
पुण्या पुण्यामध्ये कुठे राहतात तुम्ही? मी पुण्याची आहे. उसका उसका कैसे रिकनेक्ट हो गया पता नहीं मेरे को. बोल, काय चाललंय? जेवण झालं काय? हो रे मयंक, आता परत आलास काय तू? अरे ते रेशमाताईचा टॉपिक होता पॉझिटिव्ह मध्ये, पॉझिटिव्हच होऊन गेलं बाबा. लाईक करा मंडळी, लाईक करा. चला जाऊ द्या, आता काय करतात. विश्वास आया था विश्वास, दिमाग खराब करने मेरा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी बोलताय. अजून तू वाहून नाही गेली काय? कुठं वाहून जाऊ? एवढा वेळा हाईड केलं तरी येतो परत परत हा पोरगा. याने वैताग आणला मला. अभी तभी तर था किधर गया जी. बाबूराव, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. काय म्हणतात? गेला काय म्हणजे काय समजलं नाही हो मला. अरे काय नाही रे. पॉझिटिव्ह रेशमा गेली काय? हो ना, तेच चालू होतं. मैं तो यूपी से बाहर हो काय? क्या बोल रहे हो? कुछ नहीं. तेच म्हणत होते रे मी. प्रशांत दादा मध्येच अटकून गेलं ते. <clears throat> सैपनाथ शेख, रेशमाताई गेली वाटतं पॉझिटिव्हच्या नादात. तेरा सात कोणीतरी अजून एक पॉइंट लिहिला होता. काय पॉइंट होता तो? पॉझिटिव्ह आणि अजून काय होतं? लोकांना कसं ओळखायचं? सैपनाथ शेख, हॅलो जी, नमस्कार. तूच गायब झाली. आली आली आली. <laughs> हाय रुपाली. मी आहे ना. अगं रेश्मा ताई, ते ऑटोमॅटिकच बंद पडलं ते. आली आली ती. ऑटोमॅटिकच बंद झालं ते. इसकी आवाज ऐसी है जैसे स्टेशन पर जाए तो बच्चे वाले होते. कुछ भी मत बोल. कधी आलीस लाईव्हला? अगं आत्ता लाईव्ह स्टार्ट केलं परत. ताई सुंदर बोलतात तुम्ही. आली रेश्मा ताई आली. दुपारचं जेवण झालं काय? हो दादा, जेवण झालं. तर माझा टॉपिक हाच होता की <clears throat> आपल्या ज्या गोष्टी आहेत, पर्सनल गोष्टी, त्या आपल्या नवऱ्याला, बाय याला, आईला, बहिणीला यांच्यात पुरते सीमित ठेवायच्या. जास्त कोणाशी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं नाही. जेवढ्या लोकांसोबत तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहणार तेवढे तुम्हाला, अगं नाही ग मी आहे खरं, तर जेवढ्या लोकांच्या तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहणार तेवढे तुम्हाला आयुष्यामध्ये धोक्याचं प्रमाण जास्त आहे. कारण की आजकालचं असं कोणताही व्यक्ती नाही. प्रशांत, आता तू नेहमी मला लक्षात ठेवशील. तर मी सांगते की आजकाल असा कोणताही व्यक्ती नाहीये की आपण त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो. कोणताच नाही. नऊवारीमध्ये व्हिडिओ बनवा. हो हो, नक्कीच नक्कीच. तर कोणत्याच व्यक्तीवर व्हिडिओ म्हणतात ना, कोणत्याच व्यक्तीवर विश्वास नाही ठेवायचा. ये चहा प्यायला. चहा बनवते का ग बाई? हो हो, विश्वास नाही ठेवायचा. विश्वास नकाच ठेवू, कोणावरच नका ठेवू. फक्त आई, पप्पा, बहीण आणि नवरा या तिघांवरच विश्वास ठेवायचा. बाकी तीन चार लोकांवर विश्वास ठेवायचा, बाकी कोण नाही. म्हणतात ना, हा माझा लय खरा मित्र, लय मग माझा खरा मित्र. हो खरं आहे ते. पर्सनल गोष्टी गुपित ठेवल्या पाहिजे ना आपण. आपण असं म्हणतो ना की हा माझा लय खरा मित्र, हा माझा रक्ताचा, हा माझ्यासाठी जीव देईल. अरे ज्या वेळेस जीव द्यायचा वेळ येईल ना, पहिले तोच पळून जाईल.
जो म्हणतो ना तुझी तुमच्यासाठी मी जीव देईल, जेव्हा जीव द्यायचा वेळेस येईल ना पहिले तोच पळेल. लिहून घ्या कोऱ्या कागदावर तुम्ही. काय नाही देत कोणी जीव. स्वतःमध्ये कसं बिझी राहायचं, स्वतःमध्ये कसं बिझी राहायचं. ताई तुमच्या लाईव्ह लाईव्ह मध्ये गेलं आणि तुमचं ला लाईव्ह पण संप लाईव्ह लाई लाईक्स पण गेलेत. नाही आहे, दुसरं लाईव्ह स्टार्ट केलं मी. स्वतःमध्ये कसं बिझी राहायचं तर तुम्हाला मी सांगते, मी दाजीवर कधी विश्वास ठेवत नाही. <laughs> स्वतःमध्ये कसं बिझी राहायचं मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे. Support me please. Okay okay, काय सपोर्ट पाहिजे बाई तुला? तर स्वतःमध्ये कसं बिझी राहायचं, स्वतःला एवढं बिझी करायचं तर आपल्याला आपल्याला लोकां लोकांकडे ना बघायला पण वेळ नाही पाहिजे. माझं शेड्यूल तुम्हाला सांगते मंडळी, सकाळी मी उठते, त्याच्यानंतर माझे घरातले कामं, त्याच्यानंतर माझे व्हिडिओ असतात, त्याच्यानंतर माझं लाईव्ह असतं, त्याच्यानंतर पोराचा अभ्यास, त्याच्यानंतर थोडासा आराम, त्याच्यानंतर अजून संध्याकाळी उठायचं. शिवानी पैसे नको मागू बाई. <laughs> त्याच्यानंतर थोडंसं स्वयंपाक वगैरे केला की त्याच्यानंतर जिमला जायचं, त्याच्यानंतर घरातली कामं, त्याच्यानंतर अजून लाईव्ह, त्याच्यानंतर दिवस संपला. माझ्याकडं वेळच नाहीये. आयुष्याचा हा प्रवासात लोक आपल्याला टीका टीका अपमान करणार, पण ह्या सर्वात महत्वाचं ह्याच गोष्टी आहेत की गोष्टींना सक्सेस मिळावं, न थांबता चालत राहणं, या सगळ्यात प्रसंगातून शिकून जो पुढे जातो तोच सक्सेस होतो. त्यात क्यूट सुंदर मार्गदर्शन. आणि त्याच्यानंतर मी लोकांना पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करते. मला असं वाटतं की माझ्या लाईव्हमध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती काहीतरी गोष्टी शिकून जावं. जर तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये आलेले आहात, बरोबर, माझ्या लाईव्हमध्ये तुम्ही आलेले आहात तर आज लाईव्हमधून तुम्ही काहीतरी एक गोष्ट चांगली शिकून जा. तर आज लाईव्हमधून तुम्ही काय गोष्टी शिकल्यात की जास्त पर्सनल गोष्टी आपण कोणाशी शेअर करू नये. आपण आपल्या लाईफमध्ये एवढं बिझी राहा की लोक काय म्हणतील त्याच्याकडे अजिबात विचार करायचा नाही आणि बघायचं पण नाही. तुम्ही स्वतःला प्रेम करा, स्वतःसाठी स्वतःला स्वतःला वेळ द्या, स्वतःसाठी नटा थटा, शॉपिंग करायची थोडीफार, थोडीफार मस्त फिरायचं, थोडीफार एन्जॉय करायचा. ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला आवड असेल त्या गोष्टीमध्ये तुम्ही इंटरेस्ट करून ते काम करा, काहीतरी करायचा प्रयत्न करा. नुसतं म्हणतात ना खाली दिमाग शैतान का घर होता है. तर किती वेळपासून ऑनलाईन आहे बापरे. मंडळी असं असतं, खाली दिमाग शैतान का घर होता है. तर जे लोकांचं जे खाली असतात ना रिकाम टेकडे, तेच वाईट कमेंट करायला येतात. तुम्हाला मी एक गोष्ट खरं सांगते की जे लोक आहे ना म्हणतात ना ताई दिवाळीचे पैसे पाठवा आम्हाला, तर जे लोक असतात ना, काय रे सौरभ दादा, जे लोक रिकाम टेकडे असतात ना त्यांना काही कामं नसतात, तेच वाईट कमेंट करत असतात. ज्यांनी चांगले लोक असतात जे घरातले कामं हे वगैरे असेल ना तर तेच तेच लोक चांगले कमेंट करतात. रिकाम टेकड्या लोकांनाच हे होऊन जातं. मग काय म्हटलं आता हा आता हा विषय सोडा आणि गाणं बोला. हाय हाय, तुम्ही काय मला असे नाचवतात का रे? हा टॉपिक सोडा ते बोला, तो टॉपिक सोडा ते बोला, काय रे. जय महाराष्ट्र मंडळी. मी पॉझिटिव्हच आहे बाई. <laughs> म्हणून तर त्याला माझे विचार आवडलेत का रे प्रशांत? तो कधी कोणाच्या लाईव्हला कधी गेला काय प्रशांत? तो कोणाच्या लाईव्हला तो कधीच कोणाच्या लाईव्हला जात नाही. तो आत्ता आत्ता बोलायला लागलाय आणि माझ्या लाईव्ह मध्ये तो फक्त बघतच होता असा टुकूर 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 टुकूर, ताई काय बोलती, एखादी कमेंट मारायची मधून, बाकी दुसरं काही नाही. तो आत्ता आत्ता बोलायला लागला, नाहीतर बोलत पण नव्हता प्रशांत दादा. नुसतं बघायचं काय बोलते, नुसतं ऐकायचा तो. जय महाराष्ट्र मंडळी, जय शिवराय. आता आता मी चांगलं बोल ना, मग बोल, बाकी बोलतो. <laughs> नुसतं टुकूर टुकूर बघायचा तो वरून, काही नाही बोलायचा. काल तुझ्याशी भांडला बाई, मला तर नवाईच वाटली. <laughs> मी म्हटलं हा एवढं कसं बोलायला लागला. म्हणतात ना सात पाणी उंडा. ताई तुम्ही गाणं खूप सुंदर म्हणतात काय. विनाश का फळ विपरीत बुडी बुड्डी. हो हो ब तेच ना बाबूराव दादा. <laughs> बोलायचं नाही ना, भांडायला लागला हो ना. <laughs> मी म्हटले की हा नाही का म्हणतात ना की शांत लोक जास्त उंडे असतात. ते म्हणतात ना शांत लोक जेव्हा भडकतात तेव्हा लय मोठा बॉम्ब फोडतात, तसा येतो. <laughs> म्हणून शांत तो शांत शांत काल बोलला ना बाई. हॅलो नमस्कार नमस्कार असा आहे तो. बोलत नाही बोलत नाही, बोलला की सगळं मनातलं धड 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 काढून मोकळं. का रे प्रशांत? <laughs> रुपाली भोसले काय का ताई काय म्हणते? असंच असतंय, बरोबर आहे. <laughs> शांत लोकांवर जास्त विश्वास ठेवायचा नाही बरं का, कडू आहे पण सत्य आहे. <laughs> शांत लोक कसे असतात, मनात खूप का खूप साऱ्या गोष्टी घेऊन बसत असतात, ते लोक जास्त बोलत नाही. आणि आपलं काय काय बडबडे लोक कसे असतात, तोंडावर शिव्या देऊन मोकळे होतात. पण शांत लोक आहे ना सगळं मनात ठेवतात, जास्त बोलत नाही. पण ज्या दिवशी बोलतात ना त्या समोरच्याला कापून ठेवतात डायरेक्ट. <laughs> काय मिळतंय लाईव्ह कडून, असं असतंय ते. ज्या दिवशी ते बोलतात ना डायरेक्ट समोरचा कापवून जातो. हा हा माझा विषय हा विचार करत होता बाई, एवढ्या दिवसापासून याने मनात साठवून ठेवलं होतं सगळं. तोंडावर पटकन बोलणारे चांगले असतात, हे का नाही मंडळी? काय Reshma? <laughs> What is your name Rupali? नाही तशा प्रशांत चांगलाच आहे. <laughs> तुम्हाला चांगलाच अनुभव आलाय मग. हो हो. <laughs> पण याच्यातलं काही चुकीचं असेल तर सांगा ना मंडळी, खरंच आहे का नाही? काय चुकीचं बोलते काय मी? तुम्हाला म्हणा ना तोंडावर शिव्या देणारा चांगला एक प्रकार आहे, पण तो शांत चांगला नको बाबा. <laughs> नमस्कार. चालू चालू झालं बाबा भांडण. <laughs> तुमचा नंबर द्या ना. What your village name? Subscribe करो, सबस्क्राईब. हा माझा नंबर घेऊन काय करतो रे? माझ्याकडे फोनच नाहीये. नाही तुम्ही जे म्हणणार ते खरं. <laughs> नको रे प्रशांत, एवढं पण मनात नको साठवून ठेवू. कळ काढतो तो माझी. हो ना ग, नुसती चिमटी खोडून साईडला होतो तो, लय डेंजर आहे. का रे प्रशांत, असं करतो का? चिमटी खोडून साईडला नको होत जाऊ. बोल ना कुणाल दादा काय म्हणतो? कशाला क- क- काढू तुझी कळ? सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. चिमटी खोडून साईडला होतो तो, लय डेंजर. कुठे राहतात तुम्ही? मी पुण्याची आहे. असं नको करत जाऊ रे बाबा. तसा जगदीश भाई, जगदीश भाई है क्या आप लाइव में? <laughs> सो गए? एक्सक्यूज मी जगदीश भाई है क्या? आता उलट बघ, भांडायला भांडायला लागला तो. <laughs> आता उलटला. काय ताई, माझ्याकडे फोन नाहीये, मग लाईव्ह कशावरून <laughs> करतात तुम्ही? फोनवरच आहे ना. अरे दादा, माझ्याकडे फोन आहे पण फोन मध्ये नंबर नाहीये. <laughs> बोबडी रुपा हे बघा, आला काय आयडी बदलून हा. <laughs> काय पण नका बोलू रे. मागच्या माग मागच्या जन्मी नक्कीच काहीतरी असेल याच्यासोबत नातं, म्हणून असं बोलतोय होतंय ते. <laughs> मी कुठं काय बोललो, तूच बोलले ना आता मगाशी. <laughs> हो हो, मागच्या जन्माचे नाते असतात तेव्हाच आपण ह्या जन्मात जुळून येतो. <laughs> सुनील शिवम क्या रे जगदीश भाई, रेशमा क्या बोल रही देखो. मागच्या जन्मीचं काय नातं असेल म्हणून प्रशांत सोबत माझं भांडण चालू झालंय. <laughs> म्हणून तर जुडे म्हणे हम. मागच्या जन्माचं काहीतरी नातं, काहीतरी नातं असतं तेव्हाच नाते जुळतात, बाकी असं काही नाही. अस्सलाम वालेकुम भाई, वालेकुम अस्सलाम. कैसे हो? खाना पीना हो गया क्या? हो हो, पिछले जन्म में कुछ छूट गया होगा तो इस जन्म में लड़ने के लिए मिल गए हो. येस का भाषा आहे हो का? सुनील शिवल वाकोडे. चला मंडळी, सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. म्हणून बघ कुणाशी बोलत नाही, फक्त माझ्यासोबतच बोलतो. <laughs> मला नाही वाटत मागच्या जन्म तुझ्याशी काही काही नातं असेल माझं. <laughs> तुमचा नवरा काय करतो? काम करतो माझा नवरा. आप कहाँ से हो? पुणे से. आपको मराठी भाषा आती? येते ना मराठी? <laughs> पुणा से हो बाई. भांडण घे चाललं चांगलं आता. <laughs> दिल है के मानता नहीं.
ये दिल है के मानता नहीं. टिनी टिनी. कसम चाहे ले लो खुदा की कसम. दिरी ना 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 ला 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 ना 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 ना. पूजा, भांडण भांडण नको लावू. पुढं काही गायत्री शिवून काय करायच माताई? सुई दोरा देते तिला म्हणा. शिवून घे शिवून, सुई दोरा देते तुला. तुम्ही लई क्यूट दिसतात बाबा. नाही रे प्रशांत. हो काय, सुई दोरा द्या मंडळी तिला, शिवून घेईल ती. रे रेशमा, सुई दोरा पाठवू तिला, थांब, शिवून घेते ती. बघ ना कशी कमेंट करते ती. हाय, खूप क्यूट असतात तुम्ही, मामाची पोर. हो काय सातपुते, बाकी काय कुठलं. जगदीश भाई, सो गए क्या आप? अरे यार, शांत मन म्हणजे आनंदी आयुष्याचा पाया आणि आम्ही बडबडे म्हणजे खडखडीत आयुष्याचा पाया. आमचं मन शांत नाही राहत आणि आम्ही पण शांत नाही राहत, मग काय करावं सांग? खडखडीत आयुष्याचा पाया. असं काय करतो रे वानर? जगदीश भाई, ये बंदर बंदर हाथ नीचे क्यों नहीं करता? वो बंदर ऐसा ही है, ऐसा ऐसा क्यों नहीं करता वो? जगदीश फक्त हाय करतो. नाही ग, तो जगदीश फक्त ते हे पाठवतो. हो, काय म्हणतात, माकड पाठवते. ते माकड फक्त असंच करत. त्याला म्हटलं हात खाली काय नाही करत ते माकड. बाई, अवघडच आहे. हे बघ, असं असं करत ते फक्त. काही विचारलं का जगदीश भाऊला, ते बंदर असं असं करत. काय तो डेंजर असते राव. कोणत्या गोष्टीवर असतात ते माकड बघ कसं करतय. जगदीशला लाईव्ह वरती ड्युटी लावली माकडं पाठवायची, म्हणून तो माकडच पाठव. यह तो होता है, तुम तुम्हारा चैनल चलने दो, हम हमें कुछ. असंच माकड पाहतो. बरोबर बोलला प्रशांत तू.
क्या हो गया? काय हसती बाबा पिचकारी आलाच काय परत? जगदीश भाई, जगदीश भाई, ये देव देखो ना, देव देव आपका भाई लग रहा है, देखो ना, देव देखो, देव लय भारी असतात तुम्ही. हो, thank you so much. ओ देव देखो ना, आपका भाई लग रहा है, ऐसा फोटो रखा उसने, <laughs> देखो ना. बाई ग, अवघडच आहे. अभी अभी इधर था किधर गया जी. हॅलो आकाश पाटील, काय म्हणतो मामाची पोर? जाने कहाँ से उतर गया जी, अभी अभी इधर था किधर गया जी. भैया, हमें तो जंगल में रहे रहते हैं, उधर कोई नहीं होता. <laughs> तो उधर खाली बंदर ही होते हैं ना जंगल में, इसीलिए तुम बंदर ही भेजते. जंगल में खाली प्राणी होते, प्राणी के साथ भी बात करते आप. झोप आता. हो हो, आता बंद करते मंडळी बर का. काय म्हणतो, जरा जरा नीट बोला. आकाश पाटील, याच्यापेक्षा चांगलं नाही बोलू शकत आम्ही. तुला प्रॉब्लेम असेल तर तू लाईव्ह एंड करू शकतो, जा. बाय रुपा, बाय बाय मंडळी, बाय. लाईव्ह एंड करू शकता ज्याला प्रॉब्लेम असेल. मोगला आहे तो, <laughs> मोगली आहे तो, <laughs> म्हणून तो जंगलात राहतो. <laughs> आई ग, खरंच तसाच आहे तो जंगली प्राणी. <laughs> त्याला माणसांशी नाही, जंगलांशी आवडतं. कुठून बोलतात तुम्ही? मी पुण्याची आहे. त्याला माणसांशी बोलायला नाही आवडत, प्राण्यांशी बोलतो तो. काय हसती बाबा, मग काय रडू काय? वीस कंप्लीट करा. चांगलं जमत नाही. हो काय धनेश्वर, तू शिकवून दे मग. हा हा. आज फिर तेरी यादों में बह गए और चाय पिया पी लिया और बिस्कुट रह गया. <laughs> हो, आज फिर तेरे यादों में बह गए, चाय पिया और बिस्कुट रह गया म्हणे. <laughs> तुम्ही श्रद्धा कपूर सारख्या दिसता. श्रद्धा कपूर कुठं, मी कुठं, काही पण. <laughs> हाय रुपाली. काय रे चंदू, सबका बंधू, लाईक कर चंदू. राधे राधे जी. मनोज भाई, राधे राधे. चलो लाईव्ह ऍड करते हम इधर. बाय पूजा. <laughs> बाई ग, अवघडच आहे. मंडळी, वीस लाईक कंप्लीट करा, आपण इथं लाईव्ह ऍड करू. चला, <clears throat> तुम्हाला सांगायसाठीच लाईव्ह ठेवलं होतं मी. अर्धा मिनिटं झाला. हॅशो विशो. जगदीश जगदीश झाडावरून लाईव्ह बघत आहे बघ. <laughs> का रे जगदीश भाई, झाड़ पे से लाईव्ह देख रहे आप? हा, त्या माकडासोबत तो पण बसलाय. माकडासोबत तो पण बसलाय. बरं बरं, तुम्ही क्यूट आहात बर का नक्कीच. जॉब आहे काय? आराम कर. अरे यार, अवघडच आहे बाबा. भाई, उधर और भी प्राणी है क्या कोई? तुम्ही खूप भारी असतात हा ना. हसासाठी ए परशा, बाय कर की. ए परशा, तिचं नाव काय होतं रे? तिचं नाव काय होतं? लय खूप खुश असते बाबा तू आज, लय खुश दिसते बरं आज. मी रोज खुशच असते रे. <laughs> खुश राहायला काय कारण थोडी लागतं. बाय रेश्मा, खूप छान दिस दिस दिसत आहे. तुमच्या घरच्या अजून कोणी युट्यूब व्हिडिओ बघतात का? <laughs> बाय आर्ची. और क्या आगे तिकीट लगाना है क्या माझ्या मित्रांसाठी? मंडळी, एकाने कमेंट केलेली आहे, निखिल मोरे, तुमच्या घरचे कोणी अजून व्हिडिओ बघतात का? और क्या आहे तिकट? ए परशा, ए आर्ची. बाय, अवघडच आहे बाबा. आमच्या घरचे व्हिडिओ बघत नको बघत, तुम्हाला लय पंचायत दुसऱ्या लोकांना. कमेंट नाही दिसत का तुला? काय रे आका दादा काय म्हणतो? चला म्हणजे लाईव्ह एंड करतो आपण आता. हा ज्योती वाकले, काय ग बाई, का बरं एवढी वाकली? लय हसू नको, मग काय करायचं हसासाठी जन्माला. माझं टोपण नाव परशाच आहे हो काय? पागल तू लय हसते काय, मला हसू येतं हो का? पागल पागल, अरे यार, देख लो तुमको करीब से. ये आज ना मिलेंगे नसीब से, न जाने कहाँ है और कहाँ वो गजब है, देखो जरा ये दीवाना है, देख लो करीब से, हम आए हैं नसीब से. म्हणूनच तर बोलले परशा. असं काय आडनाव आहे ज्योती वाकले. वाकून गेली ती. तुला माहिती होतं म्हणजे सॉंग आहे ताई ते. हा हा, कळलं मला. देख लो करी, मला त्याची चाल नाही येते ना रे. खूप वेळ झाला लाईव्ह आहे, कंटाळा नाही येत का ग एवढं वेळ बसून राहायचं? प्रियंका ताई अगं लय मला सवय झाली आता, तसं काही नाही वाटत मला. दोन दोन तीन तीन तास होऊन जातात. अरे आता रात रात्री लाईव्ह नाही ना रे आपलं. चला करू का बंद आता? हॅलो, लय खतरनाक आवाज बाबा. तारा.
<laughs> सवय झाली मला आता बडबड करायची, है का नाही मंडळी? तुम्हाला पण सवय झाली ऐकायची, है ना? मग <laughs> ए दिसते दिसते नुसती हसती मेंटल. काय पण नको बोलू आकाश, तुझे केस सांभाळ पहिले. <laughs> झिपरे जायचं काय कामधंदा नाही काय तुला? ज्योती वाकले, तू खरंच वाकून गेली आता. ज्योती खरंच वाकली बाबा. नमस्कार बहिणी, नमस्कार नमस्कार. चला मंडळी, पागल आहे काय ते? तू काय बोलली? बाय रेश्मा, बाय रुपाली ताई, बाय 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 मंडळी, बाय. अभी अभी तेरे था किधर गया जी, तेरी अदा पे मर गया जी. बाय बाय मंडळी, bye bye. Thanks for coming, thanks for supporting, thanks for loving. Bye bye मंडळी. ए थांब ना बाई, चहा ठेवायला चाललो. ओय बाबा, कट, चल चल चल. कुठून बोलतात? पुण्यातून. जा रे आकाश पाटील, मला नाही बोलायचं तुझ्याशी. बाय रुपा, बाय. चलते चलते ये मेरा गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना. आय हाय, <clears throat> कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. काय यार चालली तू? बोलायचं होतं मला. मी पण बोलतो पुण्यात कातरून मधून. हो काय? चला मंडळी, thanks for supporting, loving and काय चांगल्या चांगल्या कमेंट करिंग. <laughs> बाय बाय मंडळी, उद्या भेटूया अकरा वाजेला. उद्या शार्प अकराला भेटू. झोप आता. हो बाय बाय बाय. सारखी राहा ना जरा. मग तुला काय इथं काय ढोरं दिसतं का रे आकाश टकल्या? झाकी चल चल. वाह क्या आवाज है. चला मंडळी, thanks, bye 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 bye.